नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्ता लवकरच 9 नोव्हेंबर 2025 रोजी भव्य दिव्य असं महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या बक्षीस स्वरूपाचं असलेलं श्रीनाथ केसरीचं मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, हे एक एक दुसरा एक बैल हे मैदान पार पडणार आहे आणि त्या मैदानामध्ये पहिल्या क्रमांकाला 2 फॉर्च्युनर, दुसऱ्या क्रमांकाला 2 थार आणि असंख्य बक्षिसाचं हे मैदान पार पडणार आहे. आणि त्याच मैदानात सर्वांची उत्सुकता आहे की बकासूर पडणार. तर मित्रांनो, बकासूरबद्दल एक सर्वात मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे मित्रांनो. मित्रांनो, ती अपडेट जाणून घेण्याआधी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आत्ताच मागच्या काही दिवसांपासून बकासूरला संघर्ष करावा लागत आहे गुलालासाठी. पण मित्रांनो, अखेर काल झालेल्या मैदानामध्ये म्हणजेच 5 नोव्हेंबर 2025 रोजी पडलेल्या निमसोडकरांच्या मैदानामध्ये, ओपनच्या मैदानामध्ये बकासूरने दुसऱ्या क्रमांकाचा गुलाल घेऊन अखेर गुलालाचा संघर्ष संपवला. तर मित्रांनो, बकासूर फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये पळणार का, पळणार की नाही यामध्ये सर्वात मोठी अपडेट होती. मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ यांनी सर्वात मोठी अपडेट दिलेली आहे की अजूनही बकासूरचा दुसऱ्याचा किंवा आदतचा पायरा झालेला नाही मित्रांनो. कारण की बकासूर सर्वांना माहीत आहे की बकासूर जेव्हा दुसरा बैल किंवा आदत यांच्यासोबत पळतो तेव्हा बकासूरला स्पीडमुळे त्रास होतो आणि गाडी थोडीशी मागे पुढे होते आणि गाडीला हार पत्करावे लागते किंवा गाडी फॉल तर होत नाही पण हार निकाल भेटत नाही मित्रांनो. त्यामुळे बकासूरचा पैरा अजून झालेला नाही. मित्रांनो, जर बकासूरचा पैरा चांगला झाला तरच बकासूर आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. मित्रांनो, बकासूरचे 75% चान्स आहे या मैदानामध्ये न पळण्याचे आणि 25% चान्स आहे पळण्याचे. तर मित्रांनो, बकासूरला जर चांगला टॉपचा पैरा भेटला, कारण मोहिल शेठ यांनी सांगितलं आहे की संतोष मामा साळुंके जे बकासूरचे पैऱ्याचे नियोजन करतात असे मास्टर माइंड म्हणून ओळखले जाणारे संतोष मामा साळुंके यांनी सांगितले आहे की जर आपल्याला मोहिल शेठ यांना सांगितले की जर आपल्याला चांगला पैरा आणि टॉपचा पैरा आदतचा किंवा दुसऱ्याचा मिळाला तरच आपण या मैदानामध्ये फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये बकासूरला घेऊन जाणार आहे. तर मित्रांनो, मला तर वाटतं की सर्व बकासूरचे चाहते तुम्ही असाल, मी असाल आणि आणखीही बकासूर प्रेमी असाल, त्यांच्या आनंदासाठी आणि इच्छेसाठी मोहिल शेठ धुमाळ नक्कीच बकासूरला या मैदानामध्ये घेऊन येणार. तर मित्रांनो, बकासूरला आणि जो कोणी बकासूरचा पैरा आहे त्यांना या मैदानामध्ये शुभेच्छा देऊयात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.